नमस्कार, मी किरण रेडे, aawajjamkhedcha या बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी पाहूया. हर घर तिरंगा अभियान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात देशामध्ये 4 दिवस राबवण्यात येत आहे. आज जामखेड शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष बापूरावजी ढवळे यांच्या नेतृत्वात भव्य तिरंगा बाईक रॅली शहरामध्ये काढण्यात आली होती. यावेळी मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक या बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
पूर्वसंध्येला आज 14 ऑगस्ट भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयाकडून व कर्जत जामखेडचे भाग्यविधाते आदरणीय प्राध्यापक ramshinde साहेब यांच्या सूचनेवरून आज त्रिदल भारतीय सैनिक, माजी सैनिक अकॅडमी आणि भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाच्या सर्व आणि देशप्रेमी नागरिकांच्या वतीने आज जामखेड या शहरात तिरंगा रॅली खूप मोठ्या प्रमाणात उत्साहात आणि प्रसन्न वातावरणात पार पडलेली आहे. खूप मोठ्या प्रमाणात तालुक्यातून, शहरातून कार्यकर्त्यांनी या ठिकाणी रॅलीला या ठिकाणी हजेरी लावली व देशभक्तीपर वातावरणात एकदम घोषणा देत प्रसन्न वातावरणात रॅली संपन्न झालेली आहे. याच्या मागचा उद्देश एवढाच की या ठिकाणी तरुण पिढी असेल, सर्व भारतीय नागरिक असतील, यांच्या मनात देशाविषयी प्रेम, आस्था निर्माण व्हावी, देशाविषयी या ठिकाणी जागरूकता निर्माण व्हावी. आपण स्वतंत्र होताना लाखो या ठिकाणी देशभक्तांनी या ठिकाणी सैनिकांनी आपल्या प्राणाचे बलिदान या ठिकाणी दिलं. 150 वर्ष संघर्ष करून या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. त्यांच्या बलिदानाला एक स्मरण, त्यांच्या बलिदानाचं व त्यांना श्रद्धांजली म्हणून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रॅली या ठिकाणी आयोजित केली आणि यशस्वी अशी संपन्न झाली. सिंदूर या ठिकाणी गेल्या महिना दोन महिन्यापूर्वी आपण ऑपरेशन केलं, त्या ऑपरेशनला या ठिकाणी समर्थन दिलं. सैनिकांनी जे या ठिकाणी आपल्या वीर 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 जवानांनी या ठिकाणी सिंदूर सारखं ऑपरेशन सक्सेस केलं, त्यांना समर्थन देण्यासाठी किंवा त्यांचा या ठिकाणी हौसला बुलंद करण्यासाठी या माजी सैनिकांनी तालुक्यातील व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी समर्थन देऊन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उत्साहात रॅली पार पाडली. याबद्दल मी सर्व उपस्थित रॅलीतल्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो, आभार मानतो व या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सर्व कर्जतकर जामखेडकर जनतेला ramshinde साहेब यांच्या वतीने खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.